मी महावीर पटवा, शेती विकास भांडार या नावाने माझं येथे दुकान आहे. काल रात्री श्रीगोंदा शहरात जवळजवळ स्टँड परिसरात खेंडकेंच्या तिथे 4 गाळे आणि नवजीवन व्यापारी संकुल या ठिकाणी 4 गाळे अशा 8 गाळ्यांची चोरट्यांनी नुकसान करून काल ते चोरी झालेली आहे. काही ठिकाणी बरंचसं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी मध्यम स्वरूपात असेल, परंतु श्रीगोंदा शहरात गेल्या 8 ते 10 दिवसापासून सातत्याने हा चोरीचा प्रकार घडत असून देखील डिपार्टमेंट अद्याप पण जागा झालेलं नाही आहे. एक मोठी घटना व्हायचं वाट मला वाटतं डिपार्टमेंट पाहतं आहे का काय. आणि व्यापाऱ्यांनी आता रात्री पण घरी जावं का दुकानातच झोपावं अशी वेळ आज येऊन ठेपलेली आहे. सर्वसामान्य व्यापाऱ्याचं जर दुकान फुटलं आणि त्याची होती नव्हती ती कमाई जर उद्या काय झालं तर त्या व्यापाऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. तर वेळेत डिपार्टमेंटनी या सर्व घटनेचा गांभीर्याने विचार करून ह्या चोरीचा आणि ह्या चोरट्यांचा बंदोबस्त येणाऱ्या लवकरात लवकर करावा, अन्यथा व्यापारी असोसिएशनला आता कडक भूमिका घेऊन वेळ आली तर श्रीगोंदा शहर बंद ठेवून ह्या पोलिसांचा निषेध करावा लागेल. कारण ह्या चोरट्यांच्या घटनेनी एक सर्वसामान्य व्यापारी हा व्यापारात आपली जीवनभराची पुंजी लावत असतो आणि ती जर पुंजी त्याची गेली तर त्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नसतो. त्यामुळं ह्याची गंभीर दखल माननीय पोलिसांनी, PI साहेबांनी घ्यावी असं आवाहन मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आणि या चोरीचा लवकरात लवकर तडा लावावा असं आवाहन मी या पोलीस स्टेशनला आणि सर्व अधिकाऱ्यांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संपत जयसिंग खराडे. माझं इथं श्रावणी मोबाईल केअर नावाने दुकान आहे. तर माझ्या दुकानामध्ये रात्री एक सरासरी 3:30च्या आसपास चोरी झाली. तर त्याच्यामध्ये माझे ग्राहक आणि दुकानदार यांचे जवळजवळ 30 ते 35 मोबाईल चोरी गेलेली, रिपेअर केलेली आणि सगळं अस्तव्यस्त करून त्यातले ब्लूटूथ वगैरे काय सगळं म्हणजे गेलेले. तर याच्यावरती पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन ते मार्गी लावावा, कारण असेच वारंवार घटना घडणार आहे. जवळजवळ आज 10-11 केसेस असे झालेत, दुकानं फुटलेत. इथून पुढं काय होऊ नये यासाठी त्यांनी दखल घ्यावा, नाही तर मग आम्हाला रस्त्यावर यावं लागेल. सरासरी आता काढला अंदाज तर एक 50-60 हजार रुपये तर नीट नुकसान आहे. ते पण सेकंड मोबाईल असल्यामुळे, नवीन असतं तर ते जास्त झालं असतं.